हॅलो, तर मी सोनाली आणि आज मला एक अ, असा प्रत्यय आला आहे, असा एक्सपिरियन्स आला आहे की अ, जगामध्ये अजूनही मानसिकता चांगली असलेले लोक उरलेत, अजूनही जगामध्ये स्वाभिमान उरला आहे. मी सोनाली जी प्रत्येकाशी तडकून फडकून वागते, प्रत्येकाशी, आणि जेव्हा असं काही माझ्यासोबत होतं तर लिटरली त्या गोष्टी माझ्या मनाला खूप लागतात. अ, तसंच काहीच आज झालं. मी तीर्थकला स्कूलची जी व्हॅन लावली तर त्याचे पैसे मला आठशे रुपये सांगितलेले आहेत, पण स्पेशल केअर घ्यावी लागेल, मशीनचीही काळजी घ्यावी लागेल, इतर मुलांनाही सांभाळावं लागेल किंवा आपल्या मुलाला अ, स्कूलच्या क्लासरूमपर्यंत पोहोचवावं लागतं वगैरे वगैरे गोष्टी लक्षात घेता ते जास्त काळजी घ्यावी त्यांनी, म्हणून मी त्यांना दोनशे रुपये जास्त पाठवले अ, स्कूलच्या अ, दादांना. आणि त्यांनी दुसऱ्या मिनटाला मला माझे दोनशे रुपये रिटर्न पाठवले आणि त्यांनी आठशेच रुपये घेतले. मी त्यांना कॉल केला, त्यांना विचारलं, म्हटलं मीच तुम्हाला बोलले होते ना की मी देईन, तर त्यांनी असं उत्तर दिलं मला की माझ्यासाठी सगळे मुलं समान आहेत आणि मला काहीही तीर्थकचं ताण घेण्याची गरज पडत नाही, तो फार हुशार आहे, तो सगळं काही करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जितके माझे कष्टाचे आहेत मी तितकेच घेईन. मला खरंच आज एक नवीन शिकवण भेटली, त्याच्यामुळे तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं की जगामध्ये चांगली मानसिकता असणारे स्वाभिमानी लोकं आजही आहेत.